रानभाजी केवळ आरोग्यासाठी नाही तर सांस्कृतिक वारशाचाही एक महत्त्वाचा भाग असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलंय. कोल्हापुरात जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या महोत्सवाला राज्यस्तरावर नेण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. पावसाळ्यात डोंगरदऱ्यात उगवणाऱ्या रानभाज्यांमध्ये पौष्टिकता, सात्विकता आणि आरोग्यवर्धक गुण मोठ्या प्रमाणात आढळतात. निरोगी जीवनशैलीसाठी या रानभाज्या उपयुक्त ठरतात. मात्र त्यांना हवे तसे मार्केटिंग मिळत नाही अशी खंत व्यक्त करत या रानभाज्यांचा महोत्सव जिल्हास्तरावरच नव्हे तर राज्यस्तरावरही आयोजित केला जावा अशी अपेक्षा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली. राजारामपुरीतील व्ही टी पाटील स्मृती भवन इथं आयोजित जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव आणि पाककला स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, आत्म्याचे प्रकल्प संचालक जालिंदर पांगरे, अधीक्षक कृषी अधिकारी अजय कुलकर्णी, रानभाज्या तज्ज्ञ डॉक्टर शहाजी कुरणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवात सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दीडशे महिला बचत गटांनी सहभाग घेतला. तब्बल साडेचारशेहून अधिक खाद्य कलाकृती महिलांनी सादर केल्या. रानभाजी मांडणी आणि पाककला स्पर्धेत विजेता महिला तसंच महिला बचत गटांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी रानभाजी माहिती पुस्तिका प्रकाशित करण्यात आली. म्हैसूर बेंगलोर इथं झालेल्या शेतकरी अभ्यास दौऱ्याच्या यशस्वी आयोजनानिमित्त शेतकऱ्यांकडून पालकमंत्री आबिटकरांचा सत्कार करण्यात आला. महोत्सव यशस्वी पार पडल्याबद्दल कृषी विभागाचे अधिकारी, उमेद आणि आत्मा प्रकल्पाशी संबंधित पदाधिकाऱ्यांचं विशेष कौतुकही पालकमंत्र्यांनी केलं.